या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
शांतिरूपेण संस्थिता. चैताली, तुझ्या आवाजात शांती जाणवलीच पाहिजे होती. Very nice. शांती म्हणजे काय ते अगोदर आपण समजून घेऊयात. एका ठिकाणी बसलं की शरीर हालायला लागतं, त्याचा अर्थ आहे बुद्धीमध्ये काही शांती नाही. आपल्या समोर बसलेला माणूस गदा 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 पाय हलवायला लागतो, तेव्हा समजायचं की मनात प्रचंड अस्वस्थता आहे. जेव्हा दोन जीव रोमांस करत असतात तेव्हाही त्यांच्या शरीरामध्ये कंप निर्माण होतो. याचा अर्थ मन बुद्धी शरीर चेतनेतला कंप म्हणजे शांती नव्हे. मग शांती म्हणजे काय, तर स्थिरता. मन कसं क्लांत शांत असायला पाहिजे. का बरं असायला पाहिजे? तुम्ही जर का नीट विचार केला तर जे मन धावतंय त्या मनाला कधीही आत्मसाक्षात्कार होऊ शकत नाही. ध्यान साधनेचा मूलभूत सिद्धांत हा आहे की आपल्याला शरीर, बुद्धी, मन स्थिर ठेवता आलं पाहिजे. ज्ञानेश्वरांनी म्हटलंय, स्थिरावला समाधी स्थितप्रज्ञ असा असे. गीताईमध्ये त्याचा पुन्हा एकदा उल्लेख विनोबा भावेंनी केलाय. पण मूलभूत सिद्धांत लक्षात घ्या, जेव्हा ट्रेन धावते तेव्हा ती ट्रेन आपल्याला लवकर पकडता येत नाही नजरेमध्ये. एवढंच काय, एखादा माणूस चालत असेल तर त्याला समजून घेणं अवघड असतं. आपण चालत असू तर डोळ्यामध्ये गोष्टी साठवून घेणं अवघड जातं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की चल जे आहे ते समजायला अवघड आहे, अचल जे आहे ते समजणं सोपं आहे. म्हणून भोजन करत असताना बसून भोजन करा, शरीराची अचल अवस्था प्राप्त करा, म्हणजे ती क्षुधा शांती खऱ्या अर्थाने घडेल. ध्यान लावताना डोळे मिटा, शरीर स्थिर ठेवा, म्हणजे मनाचा व्यापार कळू शकेल, त्याच्यावर लक्ष देऊन हळूहळू नियंत्रणात आणता येईल. शांती हा एक असा अनुभव आहे जो मिळाल्यानंतर आपल्या अवतीभोवतीच्या पंचज्ञानेंद्रियांकडे गोळा होत असलेल्या माहितीचा सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे उहापोह करता येतो.
परंतु एखादा मनुष्य जर का विचारांच्या अधीन असेल, विचारांच्या गुंतड्यामध्ये अडकला असेल, एकाच वेळी 10 गोष्टीचा विचार करत असेल, तर त्याच्या मनाला शांती प्राप्त होणं अशक्य आहे. म्हणून शरीर शांती, बुद्धी शांती, देह शांती या तिन्ही शांती मनासोबत प्राप्त करण्यासाठीच आपण काय करतो, प्रत्येक शांती मंत्राच्या अखेरीला म्हणतो ओम शांती शांती शांती. सो देह म्हणजे शरीर, बुद्धी आणि मन या तिन्हीची शांत वृत्ती आपल्याला जागृत करण्याची शक्ती आहे. त्या शक्तीचा आपण जागर या नवरात्र उत्सवात वारंवार वारंवार करायला हवाय.
या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
श्रद्धारूपेण संस्थिता. सर्वसामान्य मनुष्याला आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीची आवड निर्माण होते. ती आवड निर्माण होण्याआधी तो मनुष्य त्या गोष्टीकडे आकर्षित झाला पाहिजे. म्हणून श्रद्धेच्या मार्गावर चालत असताना श्रद्धा शक्ती म्हणून रिअलाइज करायच्या अगोदर आपल्याला कळलं पाहिजे की आपण आकर्षित कुठे होतो आहे. आकर्षण नुसतं जागृत होऊन संपुष्टात आलं आहे का आपल्याला आता ती गोष्ट आवडू लागलेली आहे. गोष्ट, वस्तू, व्यक्ती काही असू शकते, देवता पण असू शकते. जेव्हा ती आवड सतत क्षणाक्षणाला माझ्यासोबत असायला पाहिजे असं वाटायला लागतं, तेव्हा त्याला प्रेम भाव जागृती असं म्हणतात. प्रेम जागृत झाल्यानंतर सुद्धा मनामध्ये विचार असतो, मला तिकडून काहीतरी मिळावं, तेव्हा कुठे मी इकडून काहीतरी देईन, त्याला प्रेम असं नाव. एक्सचेंज कायम आहे. परंतु ज्यावेळेस प्रेमाचं स्वरूप आदरामध्ये रूपांतरित होतं, ट्रान्सफॉर्म होतं, तेव्हा त्या आदर भावनेमध्ये फक्त घेणं शिल्लक राहतं का देणं शिल्लक राहतं, जरा विचार करा. आदरभाव निर्माण झाल्यानंतरची जी स्टेप आहे, जिथे संपूर्ण समर्पण आहे, जिथे मी राहिलोच नाही, आता मी नतमस्तक त्या शक्तीसमोर, अशी जी समर्पित भावना मनुष्य मनामध्ये, मनुष्याच्या चेतनेमध्ये निर्माण होते, त्याला म्हणतात श्रद्धा शक्ती. आजच्या जमान्यात श्रद्धा सुद्धा आढळ राहिलेली नाही.
ऐकलं असेल ना तुम्ही, आज अमुक अमुक काहीतरी ऐकलं की आपल्याला अमुक अमुक देवाची श्रद्धा, उद्या काहीतरी ऐकलं की त्या देवाची श्रद्धा, व्यक्तीची श्रद्धा, वस्तूंची श्रद्धा. म्हणून श्रद्धा ही शक्ती जर का रिअलाइज करायची असेल तर एक गोष्ट ध्यानात ठेवा की आकर्षणाच्या, आवडीच्या, प्रेमाच्या, आदराच्याही पल्ल्याड ही प्रबळ भावना की मला आता माझं अस्तित्वच राहिलेलं नाही, हे देवी तू चिती एक, ही भावना याला म्हणतात श्रद्धा. आणि ही श्रद्धा शक्ती प्रत्येक मनुष्याच्या ठाई आहे. या श्रद्धा शक्तीमुळे काय होतं तर आपण त्या असीमित ज्ञानाला उपलब्ध होऊ शकतो. म्हणूनच आपल्या महाराष्ट्रामध्ये भक्ती पंथाला एवढं महत्व आहे. त्या श्रद्धेच्या पुढे जी उपलब्ध आहे ती भक्ती, आणि या भक्ती सागराच्या पल्याड तो ईश्वर, गुरु, अल्याड मी. म्हणून त्या शक्तीपर्यंत पोहोचायचं असेल तर भवसागर आकर्षणाचा, आवडीचा, प्रेमाचा, आदराचा, श्रद्धेचा पार करून तिकडं पोहोचावं लागतं. म्हणून श्रद्धा ही शक्ती आपल्याला ती जागृत करणं या नवरात्र उत्सवासारखा दुसरा मुहूर्त सापडणार आहे का? कृपया कामाला लागा.